महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
हिंदवी स्वराज्यातील सुवर्ण दिन म्हणजेच shivrajyabhishek दिन. 6 जून 1674ला shivrajyabhishek झाला, तो म्हणजे राजधानी रायगड इथे. आणि आज या घटनेला 352 वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने आपण आढावा घेऊयात की shivrajyabhishek दिन कशा प्रकारचा होता, त्याचं महत्त्व काय होतं आणि त्याचबरोबर त्या दिवसापासून खऱ्या अर्थानं शिवछत्रपतींनी जे राज्य व्यवस्थापन कौशल्य दाखवलं त्याबाबत आपण जाणून घेणार आहोत. आणि याविषयी मार्गदर्शन आपल्याला करतायत कोल्हापूर पुरालेख विभागाचे अभिलेख अधिकारी गणेश कुमार खोडके सर. नमस्कार.
नमस्कार.
shivrajyabhishek दिन हा खरं तर मराठ्यांच्या साम्राज्यातील एक महत्त्वाचा दिवस. या दिवशी खऱ्या अर्थानं मराठ्यांचं तख्त जे आहे ते निर्माण झालं.
बरोबर.
याचं ऐतिहासिक महत्त्व जाणून घेत असताना पहिल्यांदा आपण हे जाणून घेतलं पाहिजे की गडकोट आणि किल्ले जे आहेत यावरती शिवछत्रपतींनी नितांत प्रेम केलेलं आहे आणि त्यांनी भौगोलिकदृष्ट्या रायगडची निवड जी केली ती राजधानीसाठी केली आणि त्याचबरोबर राज्याभिषेक सुद्धा रायगडवरती झालेला आहे. तर सर काय सांगाल?
शिवाजी महाराजांचा इतिहास जर आपण बघितला तर 1630ला महाराजांचा जन्म आणि 1680ला महाराजांचा मृत्यू. आपण ढोबळमानानं जर त्याचं दिवसामध्ये जर आपण गणित बघितलं तर 18,306 दिवस हे महाराजांचं जीवनमान. या याच्यामध्ये पूर्व परिस्थिती आणि शिवकाळातली परिस्थिती याचं जर आपण कंपॅरिझन केलं तर आपल्याला जाणवते की त्यावेळची शिवकालीन पूर्व परिस्थिती जी होती ती अत्यंत म्हणजे रयतेच्या दृष्टीनं फार अन्यायकारक अशा राजवटी इथं होत्या. मग त्याच्यामध्ये मोगल असतील, निजाम असेल, आदिलशाह असेल, या परकीय सत्ताधीशांनी इथलेच राजे म्हणजे अगदी शेवटचं देवगिरीकर यादवांचा पाडाव झाल्यानंतर हा सगळा महाराष्ट्राचा प्रदेश हा या राजवटींच्या अंमलाखाली राहिला आणि या राजवटींनी आपलं सत्ता केंद्र टिकवण्यासाठी इथल्या रयतेवरती अन्याय, जुलूम, जबरदस्ती या सगळ्या गोष्टी केलेल्या आपल्याला दिसून येतात. शिवाजी महाराज सुद्धा आदिलशाहीचे जागीरदार, ते जागीर त्यांच्याकडे होती.
हो,
पण शहाजी महाराजांच्याकडून जी प्रेरणा मिळाली किंवा जिजाबाईंच्याकडून जे बाळकडू मिळाले त्यामुळे स्वराज्याचा एक अंकुर शिवाजी महाराजांच्या मनामध्ये हा बिंबलेलाच होता.
बरोबर.
स्वराज्य निर्माण करून इथल्या रयतेला एक सार्वभौम स्वराज्य द्यावं, कल्याणकारी राजवट द्यावी यासाठी महाराजांनी प्रयत्न केले.
थोडक्यात रयतेचं राज्य यावं यासाठी शिवछत्रपतींनी प्रयत्न केलेले आपल्याला दिसत आहे.
दिसतात.
राज्याभिषेकासाठी काही विशिष्ट आखणी करण्यात आली. खरं तर त्यावेळेचा एक महत्त्वाचा इव्हेंट मॅनेजमेंटच म्हणायला हरकत नाही असा तो राज्याभिषेकाचा दिवस होता. आणि त्याची पूर्वतयारी जी आहे ती जवळपास 2 ते 3 महिने अगोदर सुरू होती.
सुरू
अगदी स्वराज्यामध्ये जे बाकीचे गडकोट किल्ले होते त्या ठिकाणी सुद्धा वेगळ्या पद्धतीनं तो साजरा केला गेला, इतकं त्याचं महत्व आहे.
साजरा केला.
हे राज्याभिषेक जो आहे हा रायगडवरती करत असताना त्यावेळेला एक विशिष्ट व्यक्तीची सुद्धा नेमणूक केलेली होती, म्हणजे ते म्हणजे gagabhatt, जे काशीवरून या ठिकाणी आले आणि त्यांनी पौरोहित्य सांभाळलं त्या समारंभात.
होय.
काय सांगाल?
गागाभट्टांचं तसं बघायला गेलं तर त्यांचं मूळ गाव हे पैठणच आहे.
बर बर
महाराष्ट्रातलं पैठण जे आहे तेच त्यांचं मूळ गाव. त्या ठिकाणी ते राहत होते. आणि जसं ह्या यवनी पातशाह्यांचा इथं अत्याचार वाढला तर महाराष्ट्रातली काही पुरोहित मंडळी इथून काशीला गेली आणि तिथं त्यांचं वास्तव्य झालं.
बर.
मग gagabhatt सुद्धा आपल्या म्हणजे पूर्वज त्यांच्या काळातले जे होते ते 16व्या शतकामध्ये तिकडे गेलेले आपल्याला दिसतात.
मूळचे महाराष्ट्रातलेच होते ते.
होय. त्यांचं म्हणजे गागाभट्टांचं जे मूळ पुरुष जो आपण म्हणतो, जो काशीला गेलेला तो गोविंद भट्ट म्हणून होता.
बर
आणि तिथून पाचवे पुरुष म्हणून हे gagabhatt आहेत. गागाभट्टांचं नाव उर्फ नाव होतं विश्वेश्वर म्हणून. तर या गागाभट्टांनी काशीमध्ये एक विद्यापीठ पण स्थापन केलेलं होतं, ज्या ठिकाणी वैदिक पद्धतीचं सगळे शिक्षण हे दिलं जायचं. आणि शिवाजी महाराजांचा आणि गागाभट्टांचा संबंध फक्त राज्याभिषेकाच्या वेळीच आलाय असं नाहीये, तर gagabhatt पैठणच्याच असल्यामुळं त्यांचे एक गुरुबंधू, त्यांचं नाव आहे अनंतदेव भट्ट, तर ते सुद्धा पैठणचेच होते.
बर.
त्यांची भेट घेण्यासाठी gagabhatt पैठणला वगैरे यायचे, महाराष्ट्रात यायचे. आणि 1663ला gagabhatt महाराष्ट्रात आल्यानंतर कोकणातल्या एका शेणवी घराण्याचं एक वाद होता त्यांच्या ह्याच्या संदर्भातला, तर त्या वादावरती निर्णय घेण्यासाठी म्हणून शिवाजी महाराजांनी त्यांना विनंती केली होती.
बर.
आणि त्या विनंतीवरून ते इथं महाराष्ट्रात आले आणि कोकणातल्या राजापूर या ठिकाणी त्यांनी एक धर्मसभा घेतली आणि तिथं त्यांनी तो निवाडा सुद्धा केलेला.
बर. म्हणजे थोडक्यात gagabhatt हे महाराष्ट्राशी निगडीत होते.
निगडीतच होते.
अजून एक महत्वाचा विषय आहे तो म्हणजे राज्याभिषेकानं काय दिलं आपल्याला नवीन, तर त्याच्यामध्ये राज्याभिषेकानंतरची जी आहेत ती शिवाजी महाराजांनी स्वतःची नाणी पाडली.
हम्म. हो.
त्याचबरोबर आपण राज्यव्यवहार कोश जो आहे म्हणजे मराठी भाषा संवर्धनासाठी आता प्रयत्न करतोय, पण त्या काळामध्ये शिवछत्रपतींनी त्यासाठी प्रयत्न केलेले दिसतात.
हो. हम्म.
अजून अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या राज्याभिषेकानं नव्यानं आपल्याला दिल्या?
सगळ्यात पहिली गोष्ट, शिवाजी महाराजांचा अगोदरचा काळ आपण जर बघितला म्हणजे 1645 पासूनचा जरी काळ पकडला तर 1645 ते 1674 या यवनी पातशाह्यांचं एवढं वर्चस्व आपल्यावरती होतं की एवढा त्यांचं प्राबल्य होतं की कागदपत्रांचं लिखावट सुद्धा किंवा कागदपत्रांमधल्या सणावळ्या सुद्धा या मुस्लिम पद्धतीनं व्हायच्या.
बर. हो.
मग आपली शिवकाळातली सुरुवातीची कागदपत्र जी उपलब्ध आहेत ती जर आपण बघितली तर त्याच्यावरती जे सणावळ्यावरचा उल्लेख आहे तो मुस्लिम कालगणना म्हणजे फसली किंवा सुहूर सण अशा याचा तो उल्लेख मिळतो. पण शिवाजी महाराजांनी ज्यावेळी राज्याभिषेक करून घेतला तर महाराजांनी पहिल्यांदा शिवशकाची निर्मिती केली.
बरोबर.
त्याला आपण shivrajyabhishek शक सुद्धा म्हणतो.
हो.
हे नवीन सणावळी, नवीन शक कारण प्रत्येक राजानं ज्यावेळी आपली राजवट निर्माण केली, हा इतिहासच आहे.
होय.
अगदी शालिवाहन राजानं सुद्धा आपला राज्याभिषेक केल्यानंतर शालिवाहन शक निर्माण केलं.
शालिवाहन शक निर्माण केलं.
तशाच पद्धतीनं शिवाजी महाराजांनी shivrajyabhishek शकाची निर्मिती केली.
हो.
1674ला जो राज्याभिषेक झाला तर त्यावेळी shivrajyabhishek शक 1 आणि तिथून पुढं आपण आत्ता मोजतोय ते 352.
अगदी.
तर तिथून पुढची सगळी कागदपत्र ही आपल्याला शिवशकावरती किंवा राज्याभिषेक शकावरती बघायला मिळतात.
बर.
त्याची सुरुवातच असायची स्वस्ती श्री shivrajyabhishek शके असं त्या पत्राचं महिना सुरुवात व्हायचं.
बर. हो.
हे सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी दिलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुसरी गोष्ट की सुवर्ण होन जो पाडला राज्याभिषेकाच्या प्रसंगी, ते एक नवीन चलन हे आपल्या मराठ्यांना त्यांनी दिले.
हो. बरोबर. आणि राज्यव्यवहार कोश जो नवीन निर्माण, हो, भाषा संवर्धनाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचा आणि आजच्या काळालाही तंतोतंत लागू पडतो असं म्हणायला हरकत नाही.
राजव्यवहार कोश तो सुद्धा अगदी खूप होय.
अजून एक महत्वाची नोंद घ्यावीशी वाटते ते म्हणजे शिवछत्रपतींचं राज्य व्यवस्थापन कौशल्य. त्याच्यामध्ये अष्टप्रधान मंडळ जे आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी मांडणी करून प्रत्येकाला, जे आता ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटच्या भाषेमध्ये आपण जाणून घेतो की right person at the right job at the right time, ही जी संकल्पना ती खऱ्या अर्थानं शिवछत्रपतींनी त्या काळामध्ये राबवलेली आपल्याला दिसते.
हा. होय.
तर हे अष्टप्रधान मंडळ जे आहे त्याचं स्वरूप कशा प्रकारचं होतं आणि कामाची विभागणी कशी केलेली होती?
अष्टप्रधान मंडळामध्ये प्रमुख 8 मंत्री होते, ते आपल्याला त्याच्या नावावरूनच कळतं.
हो.
पण सगळ्यात पहिल्यांदा स्वराज्य आपलं नेमकं किती होतं हे समजून घ्यायला लागतं.
हो.
तर स्वराज्याचे प्रमुख 4 भाग होते. त्या 4 भागांवरती 4 प्रमुख व्यक्तींची सुद्धा नेमणूक शिवाजी महाराजांनी केली. त्यातला पहिला भाग होता तो उत्तर कोकण, साल्हेर आणि पुण्यापर्यंतचा हा एक भाग होता.
बर.
त्याची नेमणूक मोरोपंत पेशवे यांच्याकडे दिलेली होती. दुसरा भाग होता तो पुणे, धारवाड आणि कोपलपर्यंतचा, तो सुद्धा आपल्या स्वराज्याचा भाग असल्यामुळे त्याची जबाबदारी दत्ताजीपंत वाकनीस यांच्याकडे दिलेली होती. तिसरा भाग जो होता तो दक्षिण कोकण, कारवार म्हणजे हा सगळा कर्नाटकातला भाग आला, बेदनूरपर्यंतची किनारपट्टी, हा किनारपट्टीचा सगळा प्रदेश, तर याची जबाबदारी अण्णाजी दत्तो या मंत्र्यांच्याकडे दिलेली होती.
हो. बर.
आणि राहिलेला चौथा टप्पा होता तो म्हैसूर आणि तामिळनाडू यातला जो काही प्रदेश स्वराज्याचा भाग होता त्याची जबाबदारी हरजीराजे महाडिकांच्याकडे दिलेली होती.
बर.
हे स्वराज्याचे 4 प्रमुख भाग होते. त्याच्यामध्ये सुद्धा आतल्या बाजूला जर आपण बघितलं की कशा पद्धतीने राज्यव्यवस्था असायची, तर त्या 4 विभागांना सरसुबा आणि त्या सरसुब्यावरती जे अधिकारी असायचे त्यांना सरसुभेदार असं पद त्यांना दिलं जायचं.
हो.
सरसुब्यामध्ये अनेक सुभे असायचे, म्हणजे एक सरसुबा हा अनेक सुभ्यांचा मिळून बनलेला असायचा आणि त्याचा जो प्रमुख असायचा त्याला सुभेदार म्हटलं जायचं.
बर.
मग परत सुभ्यांमध्ये आणखीन भाग असायचे, त्याला परगणे म्हटलं जायचं.
बर.
त्या परगण्याची जी व्यवस्था असायची किंवा त्याचा प्रमुख असायचा त्याला सर हवालदार म्हटलं जायचं.
हो. आणि सैनिकांची संख्या सुद्धा असेल, सुभेदार आणि त्याचबरोबर हे जे काय डेझिग्नेशन वेगळे वेगळे दिसतात त्या काळातले.
हो हो. जसा प्रांत म्हणजे सगळ्यात हायेस्ट जर म्हटलं तर सरसुबा, सरसुब्यामध्ये परत सुभे आले, सुभ्यामध्ये परगणे आले.
हो. बरोबर. हो.
तर हे जसं त्याचं डायमेन्शन वाढत जाईल तशा पद्धतीने तिथल्या सैन्याची व्यवस्था सुद्धा कमी जास्त होत होती.
हो, अगदी बरोबर. जसं ऑर्गनायझेशन चार्ट आपण आता बघतो त्याप्रमाणे अथॉरिटीज आणि रिस्पॉन्सिबिलिटीज प्रॉपर डिझाईन केलेल्या दिसत आहेत त्या काळामध्ये.
आणि अष्टप्रधान मंडळातला सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की जे मुख्य प्रधान होते, अमात्य होते, सेनापती होते, सचिव होते, मंत्री होते, पंडितराव म्हणून होते, सुमंत होते आणि न्यायाधीश म्हणून होते, असे 8 पदं ही अष्टप्रधान मंडळातली होती.
हो हो,
यातले फक्त पंडितराव, कारण त्यांच्याकडे सगळे धार्मिक विधीचं काम असायचं ते, आणि दुसरं न्यायाधीश ज्यांच्याकडे न्यायदानाचं काम असायचं, तर या 2 पदांनाच फक्त लष्करी मोहिमेसाठी सूट असायची.
हम्म, बर,
बाकीचे सगळे जे मंत्री आहेत, अगदी अमात्य असतील, पेशवे असतील, वाकनीस असतील, हे सगळे जे काय असतील या सगळ्यांना लष्करी मोहिमेमध्ये सहभागी व्हावं
अगदी बरोबर. कालच खरं तर पर्यावरण दिन झालेला आहे आणि त्यानिमित्तानं जाणून घ्यायला हरकत नाही की पर्यावरण नीती कशा प्रकारची होती शिवछत्रपतींची.
लागतं.
कारण आपण जर बघितलं तर ज्याला भूगोल समजला त्यानंच खऱ्या अर्थानं इतिहास घडवला असं म्हणतायत.
बरोबर आहे.
खऱ्या अर्थानं शिवछत्रपतींनी इथली भौगोलिक परिस्थिती काय आहे, सह्याद्रीचे दऱ्या डोंगर जे आहेत त्याचा चांगल्या पद्धतीने एक शस्त्र म्हणून वापर केला असं म्हणायला हरकत नाही.
हम्म. हम्म. होय.
तर आज्ञापत्रांमध्ये बरेचसेच उल्लेख येत आहेत. अगदी वृक्षारोपणचे सुद्धा सल्ले आहेत, वृक्ष लागवडीचे सल्ले आहेत.
होय.
हे सगळे सल्ले देत असताना आपल्याला काय जाणवतं की पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टिकोनातून काय शिवछत्रपतींनी कार्य केलेलं आहे?
आज्ञापत्राचा जर विचार केला तर ती एक शिवनीतीच आहे, कारण रामचंद्रपंत अमात्य जे होते त्यांनीच ते लिहिलेलं आहे, समकालीनच आहे ते, कारण त्यांची नेमणूकच महाराजांनी अमात्य पदावर केली.
हो, खरं. आणि समकालीन आहेत ते. हो, अगदी बरोबर.
तर त्यांनी जी शिवनीती त्यांना जी भावली किंवा त्यांना जी जाणवली ती त्यांनी शब्दरूपामध्ये ती मांडली.
बर,
त्याच्यामध्ये बरेच विषय आहेत, म्हणजे अगदी गडकोट किल्ल्यांपासून गडाची व्यवस्था कशी असावी, आरमाराची कशी असावी, सैन्याची कशी असावी, एखादा तर स्वराज्यातला सावकार असेल तर त्याची व्यवस्था त्यानं कशी ठेवावी, कचरा व्यवस्थापन असेल, जल व्यवस्थापन असेल, असे बारीक सारीक सगळे विषय त्यामध्ये आपल्याला म्हणजे शिवाजी महाराजांची नीती याबद्दल काय होती हे आपल्याला त्याच्यातनं जाणवतं.
पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला की एखादा गडकोट किल्ला बांधत असताना त्या ठिकाणची भौगोलिक परिस्थिती सातत्यानं शिवाजी महाराजांनी पाहिलेली आहे.
हा. होय.
अगदी नवीन किल्ल्यांची निर्मिती जर आपण बघितली सिंधुदुर्ग सारख्या त्या कुरटे बेटावरती जाऊन गोड्या पाण्याचा साठा आहे का ते बघून त्यानंतरच तो किल्ला उभारलेला आहे.
हम्म. हो.
आणि मग जतन संवर्धनाचा विषय आला जो आजही आपल्या समोर आहे.
हम्म.
एक मोठा यक्ष प्रश्न आहे की पर्यावरणाचं जतन संवर्धन कसं करायचं.
हम्म. शिवाजी महाराजांच्या त्या आज्ञापत्रातलाच उल्लेख आहे की पर्यावरणाच्या संदर्भातला किंवा गड किल्ल्यांवरती जी वृक्षसंपदा असायची तर त्याचं कशा पद्धतीनं व्यवस्थापन करायचं, त्यात थोडंसं सुरुवातच आपण जी आहे ती त्यांच्या महाराजांच्या शब्दात ते आपण बघूया.
हो, बर, हो,
गडावरती जी झाडे असतील ती राखावी, म्हणजे गडावरती जी झाडं असतील ती तशीच आहेत ती राखावी. याविरहित जी जी झाडे आहेत मग त्यामध्ये फणस असेल, चिंच असेल, वड असेल, पिंपळ असेल आदी करून थोर वृक्ष निंब, नारिंग आदी करून लहान वृक्ष, म्हणजे थोर वृक्ष कुठले आहेत आणि त्याच्यातले लहान वृक्ष कुठले आहेत ते पण त्याच्यामध्ये उल्लेख केला आहे.
बर.
तसेच पुष्पवृक्षवल्ली म्हणजे काही वेली असतात, काही फुलांची झाडं असतात, तर या सगळ्यांचं जे झाड असेल ते गडावर लावावं, ते जतन करावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं या गळ्याचा सगळ्याच झाडांचा काही ना काहीतरी उपयोग असतोच, पण काही जर उपयोग होत नसेल त्या झाडाचा, निदान त्याचा लाकडासाठी तर उपयोग होईल, असं महाराजांचं या पर्यावरणाच्या किंवा वृक्षसंपदेच्या ह्याच्या संदर्भातलं ते आज्ञापत्रातला उल्लेख आहे.
हो. हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरमारासाठी लाकूड वापरलं जायचं, तर शिवाजी महाराजांचं आरमाराचं जे काही वृक्ष आहेत, मग त्याच्यासाठी आंबे असतील, फणस असेल, ही लाकडं तो लागतात, हा,
बरोबर. टिकाऊ जे लाकूड आहे ज्या झाडाचं, असे झाड आहेत.
तर त्याची सुद्धा तोड करू नये, ती शक्यतो तोडू नये.
बर.
आणि जर तोडायचं असेल, एखादं झाड वटलेलं आहे तर त्या व्यक्तीची संमती घेऊन, ज्याच्या मालकीचं ते झाड आहे त्या व्यक्तीची संमती घेऊन त्याला योग्य मोबदला देऊन मगच ते झाड तोडावं, अशा पद्धतीचं ते महाराजांचं आहे.
बरोबर.
त्यातला सगळ्यात शेवटचा म्हणजे वाघ शब्द असा आहे की बलात्कारे सर्वथैव करू देऊ नये, म्हणजे कुणावरती तुम्ही जुलूम जबरदस्ती करू नका, कारण त्या रयतेनं जे लावलेली झाडं आहेत ती त्यांच्या लेकराप्रमाणे ती वाढवलेली असतात.
हो. अगदी. हो, त्यांनी लागवड केलेली आहे.
हा, त्यामुळं त्या लोकांकडून कुठल्याही प्रकारे जोर जुलूम करून न करता ती जर त्यांच्या इच्छेनं मग ती तुम्ही घ्यावी.
अगदी बरोबर. सर, आपण पुराभिलेख विभागात काम करता, कागदपत्रांचं महत्व काय आहे हे आपल्याला पदोपदी जाणवत असतं खरं तर.
बरोबर.
आणि राज्याभिषेकाच्या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर हेनरी ऑक्झंडेनचं नाव नेहमीच पुढे येतं, कारण की त्यानं डायरीमध्ये जी नोंद करून ठेवलेली आहे ती अतिशय महत्वाची आहे.
होय.
खरं तर त्याच्या नजरेतून खऱ्या अर्थानं सविस्तरपणे आपल्याला राज्याभिषेक दिसलेला आहे.
होय.
त्याबद्दल काय सांगाल आणि आपल्या विभागाचं काम काय आहे आणि नक्की कशा प्रकारे हे जतन तुम्ही करता कागदपत्र?
हेनरी ऑक्झेंडन हा एक ब्रिटिश वकीलच होता.
हो.
सुरत फॅक्टरी जी आहे, जी 1630ला ब्रिटिशांनी भारतात येऊन पहिल्यांदा जिची निर्मिती केली, तर ते हेडक्वार्टर जे होतं तिथला एक जॉर्ज ऑक्झेंडन नावाचा एक प्रेसिडेंट होता.
बर.
हेनरी त्याचा नातलग होता. आणि रायगडला पाठवण्यामागचं त्यांचं धोरण तेच होतं की शिवाजी महाराजांशी काही वाटाघाटी करून व्यापाराच्या काही सवलती मिळतात का, यासाठी तो रायगडवरती आले, बोलणी करा.
हो. बर, बोलणी करायला आलेलं होतं.
तसंच तो राज्याभिषेकाचा समारंभ आहे, तर त्या ह्यानं म्हणजे त्या मंगल प्रसंगामध्ये आपल्याला जेवढा फायदा करून घेता येईल या दृष्टिकोनातून तो आलेला होता.
हो. बर.
तो 19 मेला रायगडच्या पायथ्याला पाचडला तो पोचला.
बर.
22 तारखेला तो गड चढला. गड चढतानाच त्याने गडाचं वर्णन केलेलं की तो म्हणतोय की फितुरीशिवाय हा गड कुणालाही जिंकता येणार नाही.
आणि त्यानंतर तो ज्यावेळी वरती आला किल्ल्यावरती, मग रायगडची म्हणजे राज्याभिषेकाची तयारी चालूच होती लगभग सगळीकडे.
हो.
आणि शिवाजी महाराजांनी रायगड जो किल्ला आहे हा राजधानी म्हणून निवडणं आणि त्याच्याबरोबर राजधानी म्हणून तिथली एस्टॅब्लिशमेंट सगळी निर्माण करणं, हे सगळं महाराजांनी 1670 ते 1674 या 4 वर्षाच्या पिरियडमध्ये केलेलं आपल्याला दिसतंय.
हो. तिथली बांधकामं असतील नव्यानं जी काही केलेली आहेत ती.
हा, मग दरबार हॉल असेल, प्रशासकीय कार्यालय असतील, कचेऱ्या असतील, शिबंदीची घरं असतील, तलाव असतील, टाकी असतील, बुरुज असतील, दरवाजे असतील, हे सगळं रायगडाचं जे बांधकाम केलं ते महाराजांच्या काळात झालं.
हो. हो. हो.
तर त्यानं त्यावेळी नोंद करून ठेवली आहे की ही जी काही सगळी प्रशासकीय कार्यालय, कचेऱ्या या अशा वास्तू रायगडवरती 300च्या आसपास आज इथं आहेत, बघायला मिळतात.
बर.
त्यानं रायगडचं अगदी सुरेख वर्णन केलं.
होय.
प्लस राज्याभिषेकच्या समयी म्हणजे त्याच्या अगोदर माझ्यामते तो काहीतरी 26 तारखेला, 26 मेला शिवाजी महाराजांना भेटला. त्यानं महाराजांना एक हिरेजडीत शिरपेच, सलकडी, दरबारी खुर्ची एक आणि काही मोत्यांचे अलंकार असं त्यानं महाराजांना नजर केली.
बर. हो, नजराणा पेश केला. बर.
मग महाराजांनी त्याला ते सुद्धा सांगितलं की हा राज्याभिषेकचा समारंभ होऊ दे, मग आपण या वाटाघाटींवरती बोलू.
बरोबर.
तो रायगडवरती 6 जून पर्यंत तो थांबलेला आहे.
हो.
त्यामुळे त्यानं दिवसाचं पूर्ण वर्णन, प्रत्येक दिवसाचं हे अत्यंत सुरेखपणे केलं आणि त्यानं महाराजांचं पण वर्णन केलेलं आहे.
हो. ते महत्वाचं आहे अगदी.
ते खूप महत्वाचं आहे, कारण ते
हो. महाराजांचं व्यक्तिमत्व कसं होतं ते त्याच्या डायरीतल्या लिखाणावरून कळतं आपल्याला.
हो, आणि प्रत्यक्ष त्यानं महाराजांना बघून ते लिहिलेलं, ते खूप महत्वाचं आहे.
हा, हे महत्वाचं आहे अगदी.
तो स्वतः म्हणतोय की शिवाजी महाराज हे 47 वर्षाचे आहेत, म्हणजे त्यांच्या वयाचा उल्लेख त्यांनी तिथे केला.
हो. बर.
ते अत्यंत देखणे आहेत, या सगळ्या ह्याच्यामध्ये मराठ्यांमध्ये ते एकदम उठून दिसतात.
हो.
त्यांची नजर तीक्ष्ण आहे, गौरवर्णीय आहे, बोलण्यामध्ये एक अत्यंत निश्चयीपणा हा त्यांच्यामध्ये दिसून येतोय.
हो.
त्यांची दाढी कशी आहे, निमुळती आहे, मिशा विरळ आहे, असं बारीक सारीक त्यानं सगळं महाराजांचं वर्णन त्यांच्या व्यक्तिमत्वाचं ते सुद्धा त्यानं करून ठेवलं.
हो. अगदी 32 मण सिंहासनाचा त्यांना उल्लेख केलेला आहे.
होय.
त्याचबरोबर राजचिन्ह जी आहेत आजूबाजूला, जे ज्यावेळेला राज्याभिषेक सुरू होता त्यावेळेलाची राजचिन्ह जी आहेत त्याचं सुद्धा त्यांना अतिशय चांगलं वर्णन केलेलं आहे.
दरबारामध्ये कशा पद्धतीनं व्यवस्था होती ते सगळं वर्णन त्यानं.
हो. आणि त्याचबरोबर कोण कोण उपस्थित होतं याची सुद्धा त्यांना अतिशय चांगली वर्णन केलेली दिसत आहे.
त्याला एक आश्चर्य सुद्धा वाटलेलं की दरबार हॉलमध्ये आत जाताना 2 हत्ती तिथं उभारलेले होते, तर ते हत्ती कसे आले असतील गडावरती हा सुद्धा प्रश्न त्याला पडलेला होता.
हो. आणि त्यांना ते लिहून ठेवलेलं आहे.
त्यानं ते लिहून ठेवलं.
अगदी बरोबर. म्हणजे खऱ्या अर्थानं कागदपत्रांचं जतन का करावं हे ब्रिटिशांकडून आपल्याला शिकलं पाहिजे.
नाही, त्याच्यामध्ये परत आणखीन बदल होतो, कारण शिवाजी महाराजांनी ज्यावेळी रायगड किल्ल्यावरती राजधानी म्हणून जे काही एस्टॅब्लिशमेंट बसवलं, तर मराठ्यांचा पहिला दप्तरखाना हा रायगड किल्ल्यावरती होता.
आणि बर. हो. बर, तिथून खऱ्या अर्थानं सुरुवात झाली.
कारण एक डिपार्टमेंट हे दप्तरखान्यासाठी म्हणून स्वतंत्र होतं
थोडक्यात पुराभिलेख विभागाची सुरुवात रायगडवरून आहे असं म्हणायला हरकत नाही.
रायगडवर. बरोबर.
आणि आज तुमच्या विभागाचं काम कसं सुरू असतं आणि जे नवीन संशोधक आहेत ज्यांना जाणून घ्यायचं आहे या सगळ्या व्यक्तिमत्वांविषयी, अगदी राजर्षी शाहू महाराज असतील, ताराराणी असतील, शिवाजी महाराज असतील, यांचा इतिहास जो आहे तो कागदपत्रांमध्ये आपल्या कार्यालयामध्ये उपलब्ध आहे.
होय.
तर नवसंशोधकांना, इतिहासप्रेमींना आपण काय सांगाल?
पुराभिलेख संचालनालय किंवा त्याची जी विभागीय कार्यालय महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे, हा खरं म्हणजे आपला एक सांस्कृतिक ठेवा आहे.
हो.
कारण अगदी ब्रिटिश काळापासून म्हणजे 1630 पासून जी पहिली वखार त्यांनी निर्माण केली तिथून ते अगदी ब्रिटिश भारतातून परत जाईपर्यंतचा हा जो काही कागदपत्रांचा संभार आहे हा या आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या पुराभिलेख विभागाकडे जतन केलेला बघायला मिळतो.
बर. हो.
मुंबई, पुणे, कोल्हापूर, नागपूर आणि औरंगाबाद या ठिकाणी ही कार्यालय कार्यरत आहेत.
बर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं कागदपत्रांची जर संख्या बघितली तर कोट्यावधींच्या संख्येनं अस्सल कागदपत्र जतन केले.
हो.
यातलं आमच्या विभागाचं सगळ्यात महत्त्वाची दोन वैशिष्ट्ये आहेत. ती महत्त्वाची म्हणजे काय की शिवाजी महाराजांची जी अस्सल पत्र आज महाराष्ट्रामध्ये उपलब्ध झाली त्यातली अस्सल 35 पत्र ही आमच्या पुराभिलेख विभागाकडे बघायला मिळतात.
हो. बरोबर.
आणि त्याचबरोबर कोल्हापूर कार्यालयाचं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे त्यातली 10 कागदपत्र आमच्या कोल्हापूर पुरालेखागारमध्ये.
हो. जतन केलेली आहे, ज्याला शिवाजी महाराजांचा स्पर्श सुद्धा झाला असेल अशी ती कागदपत्र आहेत.
आणि सगळ्यात महत्त्वाचं राजर्षी शाहू महाराज झालेला असं. आणि राजर्षी शाहू महाराजांचं तर कार्य आपल्याला सगळ्यांना माहित आहे.
हो.
तर राजर्षी शाहू महाराजांच्या काळातली लाखो कागदपत्र सगळ्या विषयाच्या संदर्भातली ती आपल्याला या आमच्या पुराभिलेख विभागाकडे जतन केली बघायला मिळतात.
हो. आणि एक अभ्यासाचा विषय सुद्धा आहे की शिवाजी महाराजांकडून कोणत्या कोणत्या गोष्टी ज्या आहेत त्या अडॉप्शन केलेल्या आहेत शाहू महाराजांनी, याचा सुद्धा अभ्यास नक्कीच या कागदपत्रांमधून आपल्याला करता येईल.
करता येऊ शकतो.
जाता जाता एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे ती म्हणजे या राज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं शिवाजी महाराजांचं जे चरित्र आहे त्यातून आपण काय शिकलं पाहिजे, कसं अभ्यासलं पाहिजे आणि कशी प्रेरणा घेतली पाहिजे.
राज्याभिषेक असेल किंवा शिवाजी महाराजांचं पूर्ण चरित्र असेल, हे आत्ता सुद्धा आपल्याला बऱ्याच गोष्टींसाठी अनुकरणीय.
हो.
आता मगाशी जसा आपला विषय झाला की जलव्यवस्थापन, आज कुठल्या तरी भागामध्ये पाऊस पडतो आणि कुठल्या भागात पाऊस पडत नाही. आपल्या कोल्हापूरचाच विचार केला तर कोल्हापूरमध्ये मुबलक पाऊस आहे, पण कोल्हापूरच्या शेजारचा सांगली जिल्हा तिथं पावसाचं प्रमाण कमी आहे, तिथनं पुढं जाईल तसं प्रमाण कमी होत जातं.
हो.
तर या ठिकाणचं जलव्यवस्थापन करण्यासाठी बाबा कोल्हापूरमधलं पाणी तिकडं काही वळवता येतं का, कारण इथलं जे पाणी आहे हे पुराच्या दृष्टिकोनातनं वाहूनच जातं, तर याचं व्यवस्थापन काही करता येऊ शकतं का?
हो.
काही आता पंचगंगा प्रदूषणाचा जो विषय आहे हा इतके वर्ष प्रलंबित आहे, पण राजर्षी शाहू महाराजांच्या काळातले जर कागदपत्र आपण बघितली तर पंचगंगा नदीचं पाणी प्रदूषित होऊ नये म्हणून लोकांची सोय करण्यासाठी याच्यावरती किनाऱ्यावरती वरच्या बाजूला नदी काठावरती कायलीमध्ये लोकांना पाणी काढून त्यांची व्यवस्था केली होती.
हो. प्रलंबित आहे. नदी काठावरती. हो. अगदी.
असे बारीक सारीक विषय आहेत.
धुण्याची चावी सुद्धा आहे एक वास्तू चांगल्या पद्धतीची.
जुन्याची चावी सुद्धा. तर शिवाजी महाराजांचं असेल, शाहू महाराजांचं असेल, या राष्ट्रपुरुषांचं जे चरित्र आहे हे बऱ्याच गोष्टींमध्ये आपण अनुकरणीय करू शकतो.
हो.
आणि आपल्याला जे काही अडचणी येतात आयुष्यामधल्या त्या अडचणींवरती मात करताना शिवकाळामध्ये शिवाजी महाराजांना पण अडचणी आलेल्या होत्या, त्याच्यावरती त्यांनी कशा प्रकारे मात केली.
ते महत्वाचं आहे. हो. पन्हाळ्यावरती 3.5 महिने ते अडकून होते.
होय,
त्याचबरोबर आग्र्यामध्ये सुद्धा ते अडकून पडलेले होते आणि त्यातून सुद्धा शितापीनं त्यांनी सुटका करून घेतलेली होती.
सुटका करून
म्हणजे या अडचणी ज्या आहेत शिवाजी महाराजांचं चरित्र बघत असताना त्या फार मोठ्या आहेत, त्याच्यासमोर आपल्या अडचणी फार छोट्या आहेत.
फारच अगदी गौणच आहे.
त्यामुळेच ही चरित्र जी आहे ती आपण खऱ्या अर्थानं अभ्यासली पाहिजे असं मला हरकत नाही आणि मुख्यतः युवा पिढीनं ही अभ्यासली पाहिजे.
बरोबर.
राज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं आपण जाणून घेतलं की राज्याभिषेकाचं ऐतिहासिक महत्व काय आहे आणि त्यानंतर मराठ्यांचं खऱ्या अर्थानं एक मराठेशाहीचं तख्त निर्माण झालं आणि नक्कीच रयतेचा राजा जो आहे तो छत्रपती झाला आणि त्या दिवसापासून शिवाजी महाराजांना छत्रपती ही उपाधी लाभली.
होय,
रयतेवरती छत्र धारण करणारा हा छत्रपती आहे.
छत्रपती.
राज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं आपण शिवछत्रपतींना मानाचा मुजरा करूयात आणि येणाऱ्या हजारो पिढ्या ज्या आहेत हे शिवचरित्र सतत प्रेरणा देत राहील अशी सदिच्छा व्यक्त करूयात. धन्यवाद.